करवीर तालुक्यातील सांगरूळ गावातील सर्व अंगणवाडीमध्ये पाणी शुद्ध करण्याचं ॲक्वागार्ड मशीन बसवण्यात आलंय. सांगरूळ ग्रामपंचायतीच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. दरम्यान अंगणवाडीत जाणाऱ्या गोरगरीब मुलांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी ग्रामपंचायतीनं राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद आणि जिल्ह्यातील एकमेव असल्याचं गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं ग्रामपंचायतीच्या वतीनं गावातील सर्व अंगणवाडीमध्ये ॲक्वागार्ड मशीन बसवण्यात आलंय. गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, सरपंच शीतल खाडे प्रमुख उपस्थित होते. गोरगरिबांची मुलं या अंगणवाडीमध्ये शिकतात. या मुलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठीच ग्रामपंचायतच्या वतीनं ॲक्वागार्ड देण्याचा निर्णय घेतलाय असं गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी सांगितलं. यावेळी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या उपस्थितीत ॲक्वागार्ड देण्यात आलं. यावेळी भरत खाडे, उपसरपंच विद्या नाळे, ग्रामपंचायत सदस्य बाळासो खाडे, सुभाष सुतार, रवींद्र खाडे, गजानन शिवदे, मुरलीधर कसोटे, दीपक मेहतर, सागर खाडे, संभाजी आंबी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होते.